गेल्या काही वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, राज्याचे कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ हे सातत्याने चर्चेत असतात. maharashtra सदन घोटाळ्याप्रकरणी ईडीनं त्यांना अटक केली होती. नंतर त्यांची सुटका झाली. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर भुजबळ यांनी sharad pawar यांची साथ सोडून अजितदादा पवार यांच्यासोबत राहणं पसंत केलं. लोकसभा निवडणुकीत त्यांनी मित्र पक्ष शिवसेनेच्या विरोधातच नाशिक मतदारसंघातून शस्त्र परजली होती. आता एका ताज्या प्रकरणानं त्यांचं नाव पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. ईडीपासून सुटका करून घ्यायची असेल तर भाजपसोबत जावं लागेल अशी भावना राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांच्या मनात निर्माण झाली होती, असं भुजबळ यांनी म्हटल्याचा दावा राजदीप सरदेसाई यांनी लिहिलेल्या दोन हजार चोवीस the election that surprised India या पुस्तकात करण्यात आला आहे. त्यामुळं राजकारण ढवळून निघालं आहे. भुजबळ हे यापूर्वीही अनेकदा चर्चेत आले होते. शिवसेनेतून बाहेर पडणं, त्यानंतर विधानसभा निवडणुकीत झालेला पराभव, गृहमंत्री असताना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अटक करण्याचा प्रयत्न आदी प्रकरणांमुळेही भुजबळ चर्चेत आले होते. अनेक नेत्यांनी यापूर्वी शिवसेना सोडली होती. शिवसेना सोडलेल्या बहुतांश नेत्यांची कारकीर्द संपुष्टात तर आली किंवा कारकिर्दीला ब्रेक तरी लागला होता. गेल्या अडीच वर्षांपूर्वी शिवसेनेत पडलेली फूट ही ऐतिहासिक ठरली आहे. छगन भुजबळ शिवसेनेतून बाहेर पडणारे पहिले मोठे नेते ठरले होते. शिवसेना सोडल्यानंतर त्यांना शिवसैनिकांचा रोष पत्करावा लागला होता. त्यामुळं काही काळ ते भूमिगत झाले होते. या काळात त्यांना sharad pawar यांचे विश्वासू सहकारी तत्कालीन मंत्री डॉक्टर पद्मसिंह पाटील यांनी आपल्या बंगल्यात आश्रय दिला होता. भुजबळ यांच्यासह त्यांच्यासोबत आलेल्या बारा आमदारांच्या संरक्षणाची जबाबदारी डॉक्टर पाटील यांनी घेतली होती. शिवसेना सोडल्यानंतर सामोरे गेलेल्या पहिल्या निवडणुकीत भुजबळांना पराभवाची चव चाखावी लागली होती. शिवसेना त्यावेळी प्रचंड आक्रमक होती. शिवसेना सोडून अन्य पक्षात जाणाऱ्या नेत्यांचा उल्लेख गद्दार असा केला जायचा. अशा नेत्याला पाडण्यासाठी शिवसैनिक पेटून उठायचे. याचा अनुभव शिवसेना सोडलेल्या नारायण राणे यांनाही आलेला आहे. शिवसेना सोडल्यानंतर राणे यांनी लढवलेल्या विधानसभेच्या दोन निवडणुकांमध्ये त्यांचा पराभव झाला होता. भुजबळ यांच्यासोबत बाहेर पडलेल्या बारापैकी कृष्णराव इंगळे हे वगळता अन्य सर्व आमदार त्यानंतरच्या निवडणुकीत पराभूत झाले होते. छगन भुजबळ हे एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये शिवसेनेतून बाहेर पडले. त्यावेळी तत्कालीन पंतप्रधान व्ही पी सिंग यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारनं मंडल आयोग लागू करण्याचा निर्णय घेतला होता.
त्यावेळी sharad pawar हे maharashtraचे मुख्यमंत्री होते. पवार यांनी maharashtraत मंडल आयोगाच्या शिफारसी लागू केल्या होत्या. मंडल आयोग लागू करणारं maharashtra हे देशातील पहिलं राज्य ठरलं होतं. मंडल आयोग लागू करण्याच्या निर्णयाला शिवसेना आणि भाजपनं कडाडून विरोध केला होता. त्यामुळे भुजबळ यांचे बाळासाहेब ठाकरे यांच्याशी मतभेद निर्माण झाले होते असं सांगितलं जातं. यातूनच भुजबळ यांनी शिवसेना सोडण्याचा निर्णय घेतला होता. हे एक कारण दिलं जात असलं तरी विरोधी पक्षनेते पद न मिळण्याची खतखत छगन भुजबळ यांच्या मनात होती असंही राजकीय क्षेत्रातील आणि शिवसेनेतील जाणकार लोक सांगतात. एकोणीसशे नव्वदच्या निवडणुकीनंतर बाळासाहेब ठाकरे यांनी विरोधी पक्षनेते म्हणून मनोहर जोशी यांची निवड केली होती. हे पद आपल्याला मिळेल अशी अपेक्षा असलेले भुजबळ त्यामुळे नाराज झाले होते. त्यांना शिवसेना सोडायची होती. त्यासाठी त्यांनी शिवसेनेच्या मंडल आयोगाला विरोधाचं कारण दिलं होतं. भुजबळ एकटेच बाहेर पडले नव्हते, त्यांच्यासोबत बारा आमदारांनीही sharad pawar यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. भुजबळ यांच्या निर्णयाविरोधात शिवसैनिकांमध्ये प्रचंड रोष निर्माण झाला होता. त्यातूनच भुजबळ यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न देखील झाला होता. त्यामुळे भुजबळ काही दिवस भूमिगत झाले होते. मुंबईच्या मंडईत भाजी विक्री करणारा तरुण ते पुढे मुंबईचे महापौर हा छगन भुजबळ यांचा प्रवास बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळेच शक्य झाला होता. अत्यंत सामान्य कुटुंबातून आलेल्या भुजबळ यांना बाळासाहेबांनी शाखा प्रमुख पदही दिलं होतं. शिवसेनेच्या आघाडीच्या नेत्यांमध्ये त्यांचा समावेश होता. इतकं सारं मिळूनही भुजबळ यांनी शिवसेना सोडली होती. त्यामुळे शिवसैनिकांचा राग अनावर झाला होता. भुजबळ यांच्यासोबत आमदारांनीही शिवसेना सोडल्यामुळं प्रकरण गंभीर बनलं होतं. भुजबळांची ही कृती बाळासाहेबांच्या जिवारी लागणं साहजिकच होतं. शिवसैनिक संधीच्या शोधातच होते आणि एकोणीसशे पंच्याण्णवची विधानसभेची निवडणूक जाहीर झाली. मुंबईतील माझगाव मतदारसंघातून भुजबळ त्यापूर्वी निवडून आले होते. एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीतही भुजबळ काँग्रेसच्या उमेदवारीवर माझगाव मतदारसंघातून रिंगणात उतरले होते. बाळासाहेबांनी भुजबळांच्या विरोधात बाळा नांदगावकर यांची उमेदवारी दिली. नांदगावकर तरुण नवखे होते. शिवसैनिकांच्या बळावर नांदगावकर यांनी भुजबळ यांना पराभवाचा धक्का देखील दिला होता. अशा पद्धतीने शिवसैनिकांनी भुजबळ यांचा वचपा काढला होता. या विजयानंतर जायंट किलर अशी नांदगावकर यांची ओळख झाली होती. त्यापूर्वी भुजबळांनी शिवसेना सोडल्यानंतर शिवसैनिक प्रचंड आक्रमक झाले होते. बाळासाहेबांनीही भुजबळांना धडा शिकवण्याची भाषा केली होती. शिवसैनिकांचा रोष काय असतो याची भुजबळ यांना कल्पना होती. त्यामुळे ते काही दिवस भूमिगत झाले होते. या काळात भुजबळ हे sharad pawar यांचे अत्यंत विश्वासू नेते तसेच तत्कालीन मंत्री डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्यासोबत राहिले होते. ते डॉक्टर पाटील यांच्या निवासस्थानात राहत असत.
रात्री झोप लागल्यानंतर भुजबळ हे दचकून उठायचे. डॉक्टर पाटील त्यांना धीर देत असत, अशी आठवण भुजबळ यांनी नंतर एकदा सांगितली होती. भुजबळ यांना धडा शिकवण्याचा चंग शिवसैनिकांनी बांधला होता. भुजबळ आणि त्यांच्यासोबत आमदारांना स्वतंत्र गट म्हणून मान्यता हवी होती. यासाठी सर्वांना सभागृहात येणं गरजेचं होतं. मात्र शिवसैनिकांचा रोष कायम होता आणि भुजबळ यांच्यावर हल्ल्याचा धोका होता. त्यामुळं त्यांना सभागृहात आणायचं कसं असा पेच निर्माण झाला होता. एके दिवशी sharad pawar सर्व मंत्र्यांना बोलावून घेतलं. भुजबळ आणि त्यांच्या आमदारांना संरक्षण कोण देणार असा प्रश्न sharad pawar यांनी आमदारांसमोर उपस्थित केला. डॉक्टर पद्मसिंह पाटील यांनी ही जबाबदारी आपल्या अंगावर घेतली होती. डॉक्टर पाटील यांनी भुजबळ आणि त्यांच्यासोबत सर्व आमदारांना आपल्या बंगल्यावर ठेवलं. त्यांना हवे नको पाहण्यासाठी सर्व सोय केली होती. भुजबळ आणि त्यांच्यासोबतच्या आमदारांना सभागृहात नेण्याचा दिवस अखेर उजाडला. डॉक्टर पाटील हे भुजबळ आणि आमदारांना सोबत घेऊन निघाले. त्याचवेळी मुंबईतील शिवसेनेच्या एका आमदारानं त्यांना अडवलं आणि पिस्तूल रोखून धरलं. त्यामुळे आमदारांची घाबरगुंडी उडाली होती. डॉक्टर पाटील यांनी पिस्तूल रोखलेल्या त्या आमदाराला क्षणार्धात ढकलून दिलं आणि भुजबळ व अन्य आमदारांसह थाटात सभागृहात प्रवेश केला. हे दृश्य पाहून सभागृह अवाक झालं होतं. त्यानंतर अधिवेशन संपेपर्यंत भुजबळ हे डॉक्टर पाटील यांच्या बंगल्यावर राहायला होते. झोपेत असताना मी दचकून उठत असे आणि त्यानंतर डॉक्टर पाटील मला त्यांच्या बेडवर झोपवत, अशी आठवण भुजबळ यांनी सांगितली होती. भुजबळ आणि त्यांच्या सोबतच्या भूमिगत आमदारांना आश्रय दिल्यामुळे डॉक्टर पाटील चर्चेत आले होते. काही दिवसांनंतर डॉक्टर पाटील यांना त्रास सुरू झाल्यामुळं त्यांना मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यावेळी या रुग्णालयात बाळासाहेब ठाकरे यांचे एक परिचित दाखल झाले होते. त्यांना पाहण्यासाठी बाळासाहेब ब्रीच कँडी रुग्णालयात आले होते. डॉक्टर पाटील हेही दाखल असल्याची माहिती बाळासाहेबांना मिळाली. त्यामुळे त्यांनी डॉक्टर पाटील यांची आवर्जून भेट घेतली होती. आता तब्येत कशी आहे पैलवान, अशा शब्दात त्यांनी डॉक्टर पाटील यांची विचारपूस केली होती. नाशिक जिल्ह्यातील रहिवासी असलेले भुजबळ यांचं बालपण हालाखीत गेलं होतं. ते नातेवाईकांकडे मुंबईला गेले, पत्राचाळीत वाढले. भायखळा येथील मंडईत त्यांनी भाजीपाला विक्रीचा व्यवसाय सुरू केला. त्यांचे शिक्षणही सुरू होते. दहावी नंतर त्यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा केला. राजकारणाची त्यांना आवड होती. त्यावेळी शिवसेनेची मोठी क्रेज होती. भुजबळ यांच्यावर बाळासाहेब ठाकरे यांचा प्रभाव होता. त्यामुळे त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि अल्पावधीत जम बसवला. केडर बेस पक्ष असलेल्या शिवसेनेच्या शाखा प्रमुखांचा मुंबईत दरारा होता. अशा काळातच त्यांना शाखा प्रमुख पद मिळालं होतं. भुजबळ यांनी एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये महापालिकेची निवडणूक लढवली.
त्या निवडणुकीत ते विजयी झाले. नंतर पक्षात त्यांचं वजन आणखी वाढीला लागलं. शिवसेनेच्या आक्रमक नेत्यांमध्ये त्यांचा समावेश झाला. ओघवती वक्तृत्वशैली भुजबळांसाठी जमेची बाजू ठरली. त्यामुळे ते लोकप्रिय झाले. महापालिकेत ते विरोधी पक्षनेते बनले आणि शिवसेनेची सत्ता आल्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये त्यांच्या गळ्यात महापौर पदाची माळ पडली. माझगाव विधानसभा मतदारसंघाचे ते आमदारही बनले. बाळासाहेबांच्या अत्यंत निकटवर्तीय नेत्यांमध्ये त्यांचा समावेश झाला. भुजबळांची महत्वाकांक्षा वाढत होती. एकोणीसशे नव्वद मध्ये विधानसभेच्या विरोधी पक्षनेते पदावर त्यांची नजर होती, मात्र त्यांना ते मिळालं नाही. बाळासाहेबांनी हे पद मनोहर जोशी यांना दिलं. त्यामुळं भुजबळ नाराज झाले आणि शिवसेनेचा मंडल आयोगाला विरोध असल्याचं कारण पुढे करत ते बाहेर पडले. सर्व पदं मिळूनही शिवसेना सोडल्यामुळं शिवसैनिकांनी त्यांना एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीत धडा शिकवला. त्यापूर्वी त्यांच्या भूमिगत होण्याचं प्रकरण खूपच गाजलं होतं. त्यानंतर बाळासाहेबांच्या अटकेचे त्यांचे प्रयत्नही खूप गाजले. दोन हजार चार मध्ये तेलगी प्रकरणात भुजबळ यांची मोठी बदनामी झाली होती. maharashtra सदन घोटाळ्यातही त्यांच्यावर गंभीर आरोप झाले. ईडीने त्यांना चौदा मार्च दोन हजार सोळा रोजी अटक केली. अनेक महिने ते अटकेत राहिले. भाजपने राजकीय अक्सापोटी ईडीचा वापर करून भुजबळांना अटक केली असे आरोप त्यावेळी झाले होते. आता अजित पवार यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडत ते पुन्हा महायुती सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री झाले आहेत. अशातच आता राजदीप सरदेसाई यांच्या पुस्तकातील कथित दाव्यांवरून छगन भुजबळ पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. हा एपिसोड ऐकल्याबद्दल धन्यवाद. या एपिसोडची स्क्रिप्ट sarkarnama टीमने तयार केली आहे आणि मी आहे तुमचा निवेदक परेश शिंदे.